नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी पूजा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत दिंडोरी प्रणित सेवा मार्गामध्ये सांगितल्या जाणाऱ्या महिन्याच्या दर पौर्णिमेला आपण घरी अगदी सोप्या पद्धतीने श्री सत्यनारायण पूजन कसे करू शकतो. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी सत्यनारायण पूजनाला फार महत्त्व आहे. कोणतीही आर्थिक अडचणी असो, म्हणजे जसं की आपली लक्ष्मीप्राप्ती कधीकधी आपल्याला पुरेशी होत नाही, म्हणजेच पगार झाला की लगेच महिना संपायच्या आतच पैसे कमी पडून जातात, आले तसे पैसे खर्च होऊन जातात किंवा आलेले जे धन आहे ते आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही किंवा कधीकधी महिन्याभराचा किराणा आपण भरलेला असतो पण महिना संपायच्या आतच तो किराणा संपून जातो. अशा वेळी आपल्या घरामध्ये धनधान्याला बरकत राहावी, आर्थिक परिस्थिती सुधारावी, घरामध्ये सुखशांती नांदावी, घरातील सर्वांचे आरोग्य चांगले राहावे आणि आपल्या घरामध्ये आलेली लक्ष्मी स्थिर राहावी, त्यासाठी महिन्यातल्या येणाऱ्या दर पौर्णिमेला श्री सत्यनारायण पूजन व्रत हे सर्वांनी आपल्या घरामध्ये नक्की करावे. तर आपण श्री सत्यनारायण पूजन आपल्या घरी आपण स्वतः अगदी कमीत कमी खर्चामध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये कसे करू शकतो हे बघूया. पूजेची मांडणी कशी करायची ते बघूया. सगळ्यात आधी जिथे आपल्याला पूजा मांडायची आहे तिथली जागा स्वच्छ करून तिथे एक चौरंग घेऊन घ्यावा किंवा पाट घ्यावा, त्यावर लाल किंवा पांढरे कापड अंथरून घ्यायचे आहे. त्यानंतर तुमच्याकडे सत्यनारायण भगवानांचा फोटो असेल तर तो नक्की ठेवावा. त्यानंतर फोटोसमोरच आपल्याला तिथे गव्हाची रास ठेवायची आहे. त्या रासवर हळद, कुंकू, अक्षदा टाकायचे आहे. त्यानंतर एक कलश घ्यायचा आहे. कलशावर आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचे आहे आणि कलशामध्ये पाणी भरून कलश तो त्या राशीवर गव्हाच्या ठेवायचा आहे. कलशामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल, दुर्वा असेल तर तोही टाकून घ्यावा आणि कलशावर 5 विड्याचे पाने ठेवून त्यावर एक ताम्हण ठेवायचं आहे. ताम्हणामध्ये थोडे तांदूळ पसरून घ्यायचे आहे. त्यानंतर कलशाच्या समोर आपल्याला 2 जोड पानं असे 3 जोड पानांच्या पानं विड्याचे पाने घ्यायचे आहे. त्यावर 3 सुपाऱ्या ठेवायच्या आहे. सुपाऱ्या ह्या स्वच्छ धुवून पुसून ठेवायच्या आहे. त्यानंतर एका ताम्हणामध्ये बाळकृष्णांची मूर्ती घ्यायची आहे. मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करू शकता किंवा पुरुषसूक्त म्हणू शकता. त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून कोरडी करून त्यांना जर वस्त्र घालायचे असतील तुम्हाला तर वस्त्र, मुकुट वगैरे जे काही त्यांचे अलंकार आहे ते सर्व घालून आपण ज्या ताम्हणामध्ये तांदूळ ठेवले आहे त्या ताम्हणामध्ये बाळकृष्णांना विराजमान करायचे आहे. त्यानंतर समोर पूजा करायची आहे. जे आपण 3 सुपाऱ्या घेतलेल्या आहेत तर त्यापैकी एक जी सुपारी आहे आपल्या उजव्या साईडच्या पहिल्या नंबरची ती आहे गणपतीची, दुसरी आहे कुलदेवतेची, तिसरी आहे वरुण देवतांची. तर पहिल्या आधी आपल्याला गणपतीची सुपारीची पूजा करायची आहे. गणपतीच्या सुपारीला आपल्याला चंदनाचा टीका लावून घ्यायचा आहे. त्यानंतर हळद कुंकू अक्षदा वाहून द्यायचे आहे. तर हे सगळं करताना आपल्याला मंत्र बोलायचे आहे. चंदन लावताना ओम श्री महागणाधिपतये नमः, चंदन विलेपनार्थे चंदनम समर्पयामी. त्यानंतर हळद कुंकू वाहताना म्हणायचं आहे ओम श्री महागणाधिपतये नमः, हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्यम समर्पयामी. ओम श्री महागणाधिपतये नमः, अलंकारार्थे अक्षतां समर्पयामी. त्यानंतर फुल वाहायचं आहे ओम श्री महागणाधिपतये नमः, ऋतुकालोद्भव पुष्पम समर्पयामी. तर अशा प्रकारे आपल्याला मंत्र म्हणायचं आहे. हे पूजेची जी काही विधी आहे पूर्ण मंत्रांसहित आपल्या श्री सत्यनारायण कथेच्या पुस्तकामध्ये सविस्तर दिलेली आहे, तर ती बघून तुम्ही पूजा करा. त्यानंतर फूल वाहिल्यानंतर समोर एक पाण्याचा भरीव चौकोन काढून त्यावर साखरेची वाटी ठेवायची आहे. गणपतीला प्रसाद ठेवायचा आहे आणि प्रसाद दाखवताना ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असं म्हणून नैवेद्यावर पाणी फिरवायचं आहे. तर अशा प्रकारे <clears throat> कुलदेवतेची आणि वरुण देवतेच्या सुपारीची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. हळद कुंकू अक्षदा फूल वाहून आणि धूप दीप दाखवून आणि नैवेद्य साखरेचा ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला तिन्ही सुपाऱ्यांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर बाळकृष्णांची या मूर्तीची आपल्याला पूजा करायची आहे. तर बाळकृष्णांच्या मूर्तीला चंदन लावून चंदनाचा टीका लावायचा आहे. तेव्हाही आपल्याला मंत्र म्हणायचा आहे ओम श्री बाळकृष्ण देवताभ्यो नमः, विलेपनार्थे चंदनम समर्पयामी. त्यानंतर हळद कुंकू वाहायचं आहे, हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्यम समर्पयामी. त्यानंतर फूल वाहायचं आहे आणि धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर शिऱ्याचा प्रसाद करायचा आहे. एक वाटी आपल्याला शिरा बनवायचा आहे. शिऱ्याचा प्रसाद बाळकृष्णांसाठी बनवायचा आहे आणि बाळकृष्णांना शिऱ्याचा आपल्याला प्रसाद दाखवायचा आहे. तुळशीपत्र आपल्याला बाळकृष्णांना अर्पण करायचे आहे. हा व्हिडिओ पौष महिन्यातील पौर्णिमेच्या सत्यनारायणाचा होता, त्यामुळे त्या दिवशी एकादशीही होती, त्यामुळे त्या इथे मी शिऱ्याचा प्रसाद न ठेवता तिळाचा लाडू ठेवलेला आहे. परंतु बाकी महिन्यामध्ये जेव्हा आपण सत्यनारायण करतो तेव्हा आपल्याला शिऱ्याचाच प्रसाद करायचा असतो आणि तो प्रसाद घरच्यांनीच ग्रहण करायचा असतो, बाहेरच्यांना तो प्रसाद देता येत नाही. तर शिऱ्याच्या प्रसादासोबतच 5 प्रकारचे फळेसुद्धा तुम्ही ठेवू शकता, केळीसुद्धा ठेवू शकता प्रसाद म्हणून. त्यानंतर जी सत्यनारायण पूजा जी कथेची जी पोथी आहे तीही आपल्याला पूजेमध्ये ठेवायची आहे. पोथीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर पूजेची संपूर्ण मांडणी झाल्यानंतर, पूजा झाल्यानंतर आपल्याला पोथीमधील पाचही अध्याय वाचून घ्यायचे आहे.
पोथीमधील पाचही अध्याय वाचून झाल्यानंतर आपल्याला श्री सत्यनारायण भगवानची आरती करायची आहे. तर आरती ही पुस्तकाच्या सगळ्यात शेवटी दिलेली आहे, तर तीच आरती करायची आहे. तर अशा प्रकारे घरच्या घरी अगदी कमी खर्चामध्ये आणि तुम्ही स्वतः श्री सत्यनारायण भगवानांचे पूजन आपल्या घरी आपण दर पौर्णिमेला करू शकतो. तर आवर्जून सगळ्यांनी नक्की करावे, याचे खूप लाभ आहेत आणि पूजेमुळे आपल्या घरामध्ये फार बदल होतात. अशाच पद्धतीने 11, 21, 51 किंवा 108 संकल्पयुक्त सत्यनारायण पूजन आपण करू शकतो घरीच. तर जर 11 सत्यनारायण पूजन करायचे असल्यास पहिल्या दिवशी पूजा मांडणी करून घ्यायची आहे, पोथी वाचायची आहे, आरती करायची आहे. त्याचप्रकारे दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा न करता ही मांडणी आपल्याला तशीच्या तशी 11 दिवस करणार असाल तर 11 दिवस आपल्याला पूजा मांडणी जशीच्या तशी ठेवायची आहे. उत्तर पूजा करायची नाही आहे किंवा पूजा उचलायची नाही आहे. रोज संध्याकाळी आपल्याला संध्याकाळी किंवा सकाळी पोथी पूर्ण वाचायची आहे, पूर्ण 5 अध्याय पूजा करायची आहे. गणपतीची, कुलदेवीची आणि वरुण देवतेच्या सुपारीची आणि बाळकृष्णाची सुद्धा पूजा करायची आहे. आणि रोज पोथी वाचायची आहे आणि वाटीभर शिऱ्याचा नैवेद्य रोज आपल्याला बनवायचा आहे, ठेवायचा आहे बाळकृष्णांना. आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे गणपतीच्या सुपारीला, कुलदेवीच्या सुपारीला आणि वरुणदेवतेच्या सुपारीला. तर अशा प्रकारे 11 दिवस ठेवायचा आहे. त्यापेक्षा जास्त दिवस जर तुम्ही करणार असाल तर त्यापेक्षा जास्त दिवसाची करत असाल तर पाणी सुकून जातात, तर पाणी बदलू शकता. त्यानंतर बाळकृष्णाच्या मूर्तीला रोज अभिषेक करून पुन्हा मूर्ती तामणामध्ये ठेवून पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे जेवढे दिवस आणि 11 दिवसाची करणार असेल तर 11व्या दिवशी मग ती उत्तर पूजा करायची आहे. तर अशा प्रकारे संकल्पयुक्त 11, 21, 51 किंवा 108 अशा प्रकारे सत्यनारायणसुद्धा करू शकता. सगळ्यात आधी पहिल्या दिवशी तेव्हा संकल्प घ्यायचा असतो, तर संकल्प घेऊन मग सत्यनारायणाची पूजा आपण सुरू करावी. संकल्प कसा घ्यायचा हा याचा व्हिडिओ चॅनलवर आहे, तर तो नक्की जाऊन चेकआउट करा. तर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.